अशोकनगर फुलमोगरा येथे विवाहित महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील अशोकनगर फुलमोगरा येथे एका विवाहित महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोज बुधवारला सकाळी दहा वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद जवाहरनगर पोलिसांनी घेतली आहे. अनिता आकाश नंदागवडी, वय तीस वर्षे, राहणार अशोकनगर फुलमोगरा असे मृतक महिलेचे नाव आहे. विशेष म्हणजे मृतक महिलेचे आकाश नंदागवडी यांच्याशी दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झाले होते. मात्र तिने बुधवारला घरच्या वरच्या मजल्यावर बाथरूममधील शॉवरला ओढणीच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली. तिला तिच्या नातेवाईकांनी उपचाराकरिता भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले, मात्र तिच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी फिर्यादी राजकुमार नंदागवडी, वय साठ वर्षे, राहणार अशोकनगर फुलमोगरा यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राठोड हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.